शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत आपल्या इथं साडेतीन एकरच्या प्लॉटमध्ये आणि आपला जो हा प्लॉट आहे साडेतीन एकरचा आहे आणि इथं मागच्या वर्षी हळद होती आणि हळद लागवडीनंतर आपण काढल्यानंतर बघा कशा प्रकारे हळद निघाली. आणि यामध्ये आपण घेतलं होतं सोयाबीन साडेतीन एकर, दोन फूट बाय नऊ इंच. हे बघा, हे दोन फूट अंतर आहे. हे बघा, हे सोयाबीनच्या काड्या एक दोन तीन आणि हे चार, दोन फूट आणि रोपातलं अंतर हे बघा नऊ इंच, हे बघा नऊ इंच. आणि याला आपण पेरणी केली आणि यू आर बी प्रक्रियेमुळं कुठल्याही प्रकारचा आपल्याला इथं जास्तीचा खर्च आलेला नाही. आणि खताचं नियोजन फक्त दहा सव्वीस सव्वीस एकदा पेरलं, नंतर काही टाकलंसुद्धा नाही. आणि त्याच्यानंतर आपण फवारणीमध्ये अठरा दिवसांनी शकेत नावाचं तणनाशक आपण याच्यावर फवारलं. त्याच्यानंतर आठ दिवसांनी एम पंचेचाळीस तीस ग्राम क्लोरोपायरिफॉस तीस एम पंचेचाळीस तीस ग्राम क्लोरोपायरिफॉस तीस मिली. त्याच्यानंतर पंधरा दिवसांनी साफ पावडर चाळीस ग्राम आणि प्रोफेक्स सुपर चाळीस मिली पंधरा लिटर पाण्यात टाकून फवारण्या केल्या. त्याच्यानंतर इमामॅक्टिनच्या दोन फवारण्या केल्या आणि शेवटची कोराजेनची, अशा प्रकारे फवारण्या केल्या. आणि दोन फुटावर असून लागवड पद्धतीनं दोन दोन तीन तीन बिया टाकल्या आणि एकदम जबरदस्त प्लॉट निघाला. एक वेळेस हळद आपण निंदून घेतली याच्यामधली, सोयाबीनमधली. सोयाबीन निंदल्यामुळं हळद पूर्ण आपण काढली होती, परंतु पुन्हा इथं हळद निघाली. आता या पूर्ण साफसफाई करावं लागेल आणि नंतर हरभरा पेरावं लागेल. तर इथं हरभरा पेरायचा आहे आपल्याला, त्यासाठी साफसफाई करावं लागेल. पण आता हे माल किती झाला, तर हा माल झाला आपल्याला संपूर्णमध्ये एकोणसाठ क्विंटल. तर इथं एकोणसाठ क्विंटलची रास जी आहे हे आपण इथं बघू शकता. हे बघा, पण थोडंसं कसं काडी ओली होती त्यामुळं वाळू घातला आपण, पण काड्या हिरव्या आल्या त्याच्यामध्ये. अजून दोन दिवस वाळू घातला असेल तर थोडंसं आलं असतं, परंतु काड्या हिरव्या याच्यासाठी आल्या की आपण दोन दिवस वाळू घालत होतो, अजून आपण फक्त तीनच दिवस वाळू घातलं आणि माल एकदम जबरदस्त निघाला. आपण बघू शकता क्वालिटी, पूर्ण शेंगाला वाळलं होतं, फक्त काड्या हिरव्या यासाठी होत्या की पाऊस यावर्षी जास्त होता आणि शेंगासुद्धा पूर्ण वाळलेल्या होत्या आणि पानं आली होती थोडीशी, तर त्या पानंसुद्धा वाळवल्यामुळं ते सुद्धा वाळून गेले. दाणा एकदम कडक आहे, कुठं कुठं फुटलंसुद्धा बघा, हे बघा इतकं जबरदस्त वाळलं होतं, पूर्ण वाळलेलं आहे ते. आणि माल एकोणसाठ क्विंटल हे साडेतीन एकरामध्ये झालेला आहे. आता एकोणसाठ क्विंटल म्हणजे साधारणतः आपल्याला हे जे उत्पादन आहे तर एकरी जर याचा उतारा काढतो म्हणलं तर आपल्याला साधारणतः एकोणसाठ क्विंटल जर म्हणलं तर इथं सतरा त्रिक एक्कावन्न, एक्कावन्न आठ, एकावन्न आणि आठ एकोणसाठ, म्हणजे सतराचा ॲव्हरेज आपल्याला इथं आलेला आहे. तर एकरी सतराचा ॲव्हरेज यावर्षी भरपूर पाऊस असूनसुद्धा आला. याचं कारण एकच यू आर यू बी प्रक्रियेमुळं आणि या व्हरायटीमुळं, कारण ही व्हरायटी you R U B युक्त असल्यामुळं उगवणशक्ती वाढली, उत्पादनशक्ती वाढली, रोगप्रतिकारशक्ती वाढली, उगवणशक्ती वाढली आणि बलवान बनली. त्याच्यामुळं भरपूरच इथं उत्पादन आपल्याला आलेलं आहे आणि कमी खर्चामध्ये, कारण खर्च एकदम कमी झालेला आहे कारण यू आर यू बी प्रक्रियेमुळं आणि एकदम चांगल्या प्रकारे उत्पादन आपल्याला इथं आलेलं आहे. व्हरायटी जबरदस्त आहे आणि ही व्हरायटी आहे सिलेक्शन बलदेव सत्तेचाळीस सुपर. तर ही सिलेक्शन बलदेव सत्तेचाळीस सुपर याच्यामागे एकच कारण आहे, शेंगा तीन तीन दाण्याच्या आहे पूर्ण, शेंड्याला चार दाण्याच्या कुठं कुठं, पण तीन दाण्याच्या जास्त आहेत आणि पूर्ण माल ठ्यासून भरतो. कुठल्याही प्रकारचं याच्या याला एक्स्ट्रा अन्नद्रव्य टाकायचं काम नाही. फक्त दोन फवारण्याला बुरशीनाशक आणि कीटकनाशक, नंतर कुठलंही कीटकनाशक घ्या, आळी मारा फक्त. टॉनिक टाकायची गरज नाही, ॲमिनो ॲसिडची गरज नाही, मायक्रोन्यूट्रनची गरज नाही, बुरशीनाशक नंतर टाकायची गरज नाही फुलापासून. फक्त पहिल्या दोन फवारण्याला साधं एम पंचेचाळीस साफ पावडर अशा प्रकारे, आणि नंतर फॉर फुलापासून इमामेक्टिन, कोराजन काही पण चालते. आणि जबरदस्त व्हरायटी आहे, उत्पादन भरपूर आलेलं आहे. त्यामुळं ही व्हरायटी कुठल्याही जमिनीत, चिबड जमिनीतसुद्धा चालते. यावर्षी भरपूर पाऊस होता तरी पण उत्पादन भरपूर आलं. याचं कारण एकच, ही चिबड जमिनीत चालते, हलक्या जमिनीत चालते, भारी जमिनीत चालते, सर्व जमिनीसाठी योग्य व्हरायटी आहे. ही आहे सिलेक्शन बलदेव सत्तेचाळीस सुपर, भरघोस उत्पादन देणारी व्हरायटी. क्षेत्र आहे साडेतीन एकर आणि आपण इथं उत्पादन झालं आहे एकोणसाठ क्विंटल. एकरी सतराचा उतारा, जबरदस्त उतारा आलेला आहे. तेही लागवड होती दोन बाय नऊ इंचावर किंवा एक फुटावर टोकन पद्धतीने तीन तीन बिया टाकल्या होत्या आणि पेरणी केली असती तरी आपल्याला याच्या चौदा पंधरा क्विंटलपर्यंत आलीच असती उत्पादन. तर चांगली व्हरायटी आहे एकदम.